बोचरा अद्वैत. हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत आहे आमच्या या नवीन व्हिडिओमध्ये. स्वागत आहे की नाही? <laughs> नाही बोचरा नाही आहे, चांगला दिसतोय. ओके, मग अद्वैत कुठे चाललाय? स्कूलला. तर अद्वैतची स्कूलची सुट्टी संपलेली आहे आणि आज त्याचा शाळेचा क्रिसमस सुट्टीनंतर पहिला दिवस आहे. मग कसं वाटतंय अद्वैत? आणि थंडी कशी म्हणते? <laughs> चला मग आता ब्लॉगला सुरुवात केली तर कंटिन्यू करूया. Okay bye. तर आमच्या शिवला मेडिकलमध्ये आल्यानंतर जेव्हा आई कामात असते तेव्हा त्याला बोर होतं, तो असे काही ना काही उद्योग शोधून काढत असतो की जेणेकरून त्याचा वेळ पण जाईल आणि त्याला खेळता. हाय, कुठे बसलायस तू? अरे बापरे, हे काय चालू आहे? ओय चिमण्या, कसलं बॉक्स आहे? अरे पडशीन पडशीन पडशीन. कसं फिरवता रे दीदी, कशी फिरवते तुला? अयो पल्ला पल्ला पल्ला. अरे काय करतोयस तू? शिव शिव, ए शिव शिव कुठे गेला? अयो आले पळाले शिव. अयो अयो, ए शिव कुठे गेला? याचं दिवसभर तेच चालतं, वस्तू सांडवायच्या आणि परत भरायच्या. तर या इथे आता आम्ही अद्वैतच्या फिटनेस क्ल क्लासला आलेलो आहोत. ऊ. अद्वैतचे कोच खरंच एकदम भारी आहे. ते इतके छान शिकवतात ना, मुलांकडनं एकदम भारी अशी एक्झरसाईज करून घेता. त्यानंतर क्लास सुटला आणि मी पोहोचली पेट्रोल पंपावरती. ते काहीतरी संप पुकारल्यामुळे फारच गर्दी होती. चला तर मंडळी, आजचा आपला नवीन वर्षाचा दुसरा दिवससुद्धा संपलेला आहे. आम्ही आज काही जास्त शूट केलं नाही, कारण की काय अशी उगीचच काय धावपळ होते ना, कळतच नाही कसं करतात हे बाकीचे सगळे लोक डेली व्लॉगिंग, मलाही समजत नाही. पण मी तरी प्रयत्न करते, मी पण शिकते आणि आमचे बच्चे तर काय अजून लहानच आहे, ते पण शिकतायत. तर बघूया उद्यापासून अजून किती फरक पडतोय आमच्यामध्ये. ट्राय करतो आम्ही नवीन नवीन गोष्टी शिकण्याचा अजून पण, कारण की कालचा व्हिडिओ जो बनवलेला, जो शूट केला, तो एडिट करण्यात आणि पोस्ट करण्यातच आजचा दिवस गेला माझा. त्यामुळे आज शूट करायला काही जास्त जमलं नाही, पण तरी पण बघूया आता. डबल डबल बोलते का मी? ए असं का बरं दिसतोय हा? तर जाऊ दे, आता आत्ता बोलूया आपण थोडंसं सगळ्यांसोबत. आज दिवसभरात काय काय केलं तू सांग बरं. आठवावं लागतंय.
तू नवीन वर्षाचं जे रिझॉल्युशन्स केले त्याच्यापैकी काही फॉलो केलंय का मला सांग? जे आपण ठरवलं होतं की आपण काय काय करायचं.
एक तास अभ्यास.
हां, केलास आज अभ्यास तू? केलास. आज अद्वैतने ठरवलेलं की रोज एक काहीतरी बाहेर एक खेळ खेळायचा, एक तास अभ्यास करायचा. त्याने आज हँडरायटिंग म्हणजे काय म्हणतो त्याला आपण, शुद्ध लेखन, शुद्ध लेखन मराठी भाषेत आपण जसं म्हणतो तसं त्याने शुद्ध लेखन पण केलेलं आहे.
हंड्रेड.
त्याच्यानंतर अभ्यास पण केला आहे मॅथ्सचा. तो पोएम,
व्यायाम. व्यायाम.
व्यायाम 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 नाही, एक्झरसाइज.
हा एक्सरसाइज.
हां, तर एक्झरसाइज त्याने काही जास्त केली नाही, पण मी मात्र केली आज एक्झरसाइज. जरा मी पण प्रयत्न करते.
मी पण केले ना पण.
तू स्केटिंग केलीस ना? स्केटिंग करायला जातो ना अद्वैत रोज. आज तर त्याची जवळपास सहा वाजेपासून आठ वाजेपर्यंत स्केटिंग होती, त्यानंतर स्ट्रेचिंग पण होती. त्याच्यामुळे त्याची आज भरपूर एकदम दाबून एक्झरसाइज झालेली आहे, त्याच्यामुळे नो टेन्शन. आता आमचं तसं जेवण बाकी आहे, खूपच उशीर झाला आहे. आणि हो, अजून एक आम्ही ठरवलेलं आहे दोघांनी मिळून की आम्ही रोज कृतज्ञतेची डायरी लिहितोय. आम्ही काही नाही प्रयत्न करतोय, बघूया कसं जमतंय आम्हाला. तो पण लिहिण्याचा प्रयत्न करतोय, मी पण लिहिते. तर ती अजून लिहायची बाकी आहे. अजून आमचं देवाला अजून काय काय बाकी आहे?
मला आज प्रोजेक्ट बनवायचा आहे.
हां, आणि हो, आज अद्वैतचा थोडासा प्रोजेक्ट बनवायचं ते पण बाकी आहे. तर मग पण म्हटलं
लई मोठा प्रोजेक्ट आहे क्रिसमसचा.
क्रिसमस झालं, नवीन वर्ष लागलं तरी यांचे प्रोजेक्ट काही संपत नाही. पण चला बघूया. मग म्हटलं की नंतर जर एकदा की बेडरूममध्ये गेलं ना की झोप येते आणि मग सगळंच राहून जातं. त्याच्यापेक्षा व्हिडिओ एंड करूया आणि उद्याच्या दिवसासाठी काहीतरी तर पोस्ट करायला हवं नाही का? अयो, आणि इकडे हा शिवांश, त्याचा मोबाईल आजकाल बंद केला आहे. म्हणजे तसंही तो जास्त बघत नाही, पण मध्ये मध्ये त्याला जरा जास्त सवय लागली होती. आजारी पडला ना तर त्याला वाफ घ्यावी लागायची ना, तर त्याच्यासाठी मग नादवण्यासाठी मोबाईल दिला तर त्याला सवयच लागलेली. जरा तो आता कमी करतोय, दिला नव्हता तर आता फक्त मोबाईलचं स्क्रोलिंग करतोय. जे वॉलपेपर असतात ना, जे चेंज होत असतात कायम स्वरूपी, काय मला वेळेवर शब्दच आठवत नाही ॲक्च्युली. <laughs> चला तर जाऊया, आमची बडबड चालूच राहणार आहे. तर आम्ही व्हिडिओ एंड करतो.
Bye bye.
अरे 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 अरे, चला तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you. काळजी घ्या. Okay, आणि हो हां, आमच्या व्हिडिओला प्लीज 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 लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Bye bye. Follow follow.
Follow इन्स्टावर करतात, यूट्यूबला सबस्क्राईब करायचं असतं बरं का. Okay, bye bye.
हा.